नमस्कार, मी बापू नाईकवाडी. आपण पाहतात लोकाक्षर न्यूज चॅनल. मतदानाला अवघे 5 दिवस शिल्लक आहेत. प्रचाराचा जोर वाढलेला दिसतोय. आपण आहोत तुळजापूर मतदारसंघामध्ये. तुळजापूर मतदारसंघामध्ये महायुतीकडून विद्यमान आमदार राणा जगजितसिंह पाटील हे उभा आहेत, तर महाविकास आघाडीकडून कुलदीप धीरज भैया पाटील हे उभा आहेत, तर समाजवादी पक्षाकडून देवानंद रोचकरी, राष्ट्रीय समाज पक्षाकडून धनंजय तरकसे पाटील, तर वंचित बहुजन आघाडीकडून स्नेहा सोनकाटे व इतर अपक्षीय उभा आहेत. आपण तेर गावामध्ये आलो आहोत. तेरमध्ये हवा कोणाची? आपण महिला आहेत आपल्यासमोर, आपण महिलांना विचारत, तेरमध्ये कोणाची हवा आहे?
आदरणीय राणादादांचीच.
काय कारण काय?
राणादादांनी तेर विकासासाठी एवढे भरपूर कामं केलेले आहेत की त्याचे सांगताना सुद्धा दिवस पुरायचा नाही, एवढे दादांनी कामं केलेले आहेत.
काय एक दोन कामं सांगा त्यांची.
रोडचे कामं केलेले आहेत, मंदिर काकाचं मंदिरासाठी निधी दिलेला आहे, इथलं त्रिविक्रम मंदिरासाठी निधी दिलेला आहे, परत उर्दू शाळेसाठी निधी दिलेला आहे, पाण्याची सोय जिथं तिथं पाण्याची सोयसुद्धा दादांनी केलेली आहे. कुठं रस्ते नाही तर ते प्रत्येक एरियातला रस्ता म्हाताऱ्या माणसाला चलता यावा असा दादांनी रस्ता केलेला आहे. पेठ एरिया, गोदावरी एरिया, प्रत्येक ठिकाणी सिमेंटचे रस्ते दादांनी दिलेले आहेत. असं कुठलंच काम नाही तेरमध्ये की दादांनी केलेलं नाही.
आपल्यासोबत आणखी काही महिला आहेत. काय 1500 रुपये मिळाले का तुम्हाला?
हो, मिळाले की.
काय समाधानी आहेत का?
हो, समाधान आहेत की.
आपल्यासोबत आणखी महिला आहेत, आपण त्यांना विचारूया. काय मावशी, 1500 रुपये मिळाले का तुम्हाला?
हो, मिळाले की.
आता महाविकास आघाडीचं सरकारनं सांगितलं आहे की आम्ही 3000 रुपये देऊ अशी घोषणा केली आहे. काय वाटतं तुम्हाला?
ते खोटं आहे.
काय तुम्हाला 1500 रुपये मिळाले का?
हो, भेटले.
तुम्हाला?
भेटले.
तर आपण या ठिकाणी पाहिलं, आमदार राणाजी जगजितसिंह पाटलांची या ठिकाणी हवा आहेत असं महिला या ठिकाणी सांगत आहेत. अनेक दादांनी या ठिकाणी कामं केली आहेत असं या ठिकाणी महिलांनी बोलून दाखवलं आहे. मी बापू नाईकवाडी, तेर, धाराशिव.